नमस्कार मित्रांनो, पैशांच्या गोष्टीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण थोडं म्युच्युअल फंडबाबत बोलूयात, एक जनरल टॉक करूयात. म्युच्युअल फंड म्हणजे इतके प्रोडक्ट्स आहेत, इतके फंड्स आहेत, तर कुठला फंड चांगला? तर मग म्युच्युअल फंडचा परफॉर्मन्स तुम्ही कसा मेजर कराल, कसा Compare कराल? ओके, सो ते आपण आज बघूयात. म्युच्युअल फंड निवडताना खूप सारे लोक कन्फ्यूज असतात की कुठला म्युच्युअल फंड घ्यावा. 1 वर्षाचे रिटर्न बघतात, 3 वर्षाचे बघतात, 5 वर्षांचे बघतात, 10 वर्षांचे बघतात. तर तुम्ही निर्णय घेताना कधीही एका वर्षांच्या Returns वर डिसिजन घेऊ नका. एक 3 ते 5, 5 ते 10 वर्षांचा त्याचा रिटर्न बघा. ओके, सो त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे, ॲव्हरेज Returns कसे आहेत, या गोष्टी बघा. आता खूप सारे लोक विचारतात की आम्हाला टॉपचा म्युच्युअल फंड कोणता आहे तो रेकमेंड करा. एक गोष्ट लक्षात घ्या, टॉपचा म्युच्युअल फंड म्हणजे वैयक्तिक माझ्या ॲनालिसिसनुसार मी तुम्हाला सांगतोय, जो 2015ला टॉपला होता तो 2025ला कुठेतरी टॉप 10मध्ये नाही आहे किंवा 17व्या नंबरला आहे. जो 2018ला टॉपला होता किंवा जो 2020ला टॉपला होता तर तो आज कुठेतरी 10व्या नंबरच्याही पुढे आहे, फार खाली गेलेला आहे. सो कुठलाही फंड, ओके, सो हे सेक्टर रोटेशननुसार किंवा मार्केट कंडिशननुसार खालीवर होत असतात. सो तुम्ही टॉपच्या फंडकडे न जाता, तुम्ही एका डायव्हर्सिफाईड फंडकडे जा. तुम्ही त्याचा इन्व्हेस्टमेंट पॅटर्न बघा, त्यांची स्ट्रॅटेजी बघा, फंड मॅनेजर कोण आहे हे बघा. ओके, त्या फंड मॅनेजरला एक्सपिरियन्स किती आहे, फंड साईजनुसार त्याचा एक्सपिरियन्स कसा आहे, तुमची जी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट होणार आहे तर ती कशा प्रकारे डायव्हर्सिफाईड आहे. ओके, या गोष्टी बघणं खूप महत्त्वाचं आहे. आणि काय होतं, जेव्हा एखादं तुम्ही पर्टिक्युलर थीमॅटिक म्हणजे एखाद्या सेक्टरमध्ये इन्व्हेस्ट जर केली, फक्त तो एकच म्युच्युअल फंड घेतला ना, तर त्या सेक्टरसोबत तुमची म्युच्युअल फंडची व्हॅल्यूसुद्धा खूप खाली जाते. सो तुम्ही जर डायव्हर्सिफाईड असलात म्हणजे मल्टिपल सेक्टर्समध्ये तुमची जर इन्व्हेस्टमेंट असेल, सो मार्केट कंडिशन काही असो, कुठलं ना कुठलं सेक्टर खालीवर होतच राहील. एखादं सेक्टर खाली आलं म्हणजे एखादे 2-3 सेक्टर वरती जातात, अकॉर्डिंगली तुमची म्युच्युअल फंडची जी इन्व्हेस्टमेंट तीही वरती जाते. सो कंपाऊंडिंग होतं. सो म्युच्युअल फंड निवडताना एक गोष्ट कायम लक्षात घ्या, ॲटलिस्ट त्यांची कन्सिस्टन्सी कशी आहे ते महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, त्यांचं डायव्हर्सिफिकेशन कसं आहे ते महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, त्यांचा फंड मॅनेजर विथ एक्सपिरियन्स कसा आहे, फंड मॅनेजरचा अनुभव, फंड किती फंड साईज ते ऑपरेट करताय ते आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. सो कुठल्याही इमिजिएट Returns ला तुम्ही बळी न जाता फंडची कन्सिस्टन्सी बघणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि अशाच काही कन्सिस्टन्सी असलेले फंड्स किंवा वेल डायव्हर्सिफाईड असलेले फंड्स तुम्हाला जर जाणून घ्यायचे असेल आणि त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट तुमची स्ट्रॅटेजी बनवायची असेल लॉंग टर्मसाठी, तर मला डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp detail दिलेले आहे, त्वरित संपर्क करा.